मी शिकवतो तुम्हाला वहिनी. हा हा. वाटाण्याची केली भाजी.
वजडीची
वजळीची. अरे देवा. उखाणा.
काल होतं लग्न, काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला. काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला. राज त्यांचं नाव घेते, झुकेंगे नहीं साला.
इवले उले हरणाचे इवले उले पाय.
केवढ्या केवढ्याची केवढं हरण आहे. हा, हरिण लयच बारीक आहे बाबा. हा, काय म्हणले?
इवले उले हरणाचे इवले उले पाय, आमचे हे कुठं दिसत नाही, पिऊन पडले की काय?
देशीवाले फुग्या में सुटकेस.
सूटकेस में सुटके.
मोठी सुटकेस आहे, माहेरला जायचं, मोठ्या नावाचं येते. सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना,
केस में सुटके. सूटकेस में आईना.
हमारे उनका कहना.
हमारे उनका.
अरे उनचं नाव घ्या ना, उनका कहना. माझ्या नादात निघाले आता. उनचं नाव घेना,
अजीम का कहना.
हरदम फॅशन में रहना. असं का? आता ज्यांना उखाणा नाही येणार त्यांना मी बसवून देणार. हा. बोला. नमस्कार वहिनी, नाव आपलं?
शीतल अमोल येरफुले.
जरा मोठ्यानं बोल. आई बापाची शपथ आहे, कोणी बोललं तर. हा,
शीतल अमोल येरफुले.
येल फुले. बर, पुढे.
एक तीळ सात जण खाई, अमोलला धन्य देणारी ती माई.
क्या बात आहे, असू द्या, धन्यवाद. काय तुमची उधारी आहे माझ्याकडून? असं बघायला लागलं की गेल्या वर्षी माझं कर्ज द्यायचं बाकी आहे. हसा ना जरा चेहऱ्यावर किती.
हसते की.
सांगा नाव आपलं.
आरती आशिष जाधव.
आरती आशिष जाधव. उखाणा.
प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल.
तुम्हाला कोणी सांगितलं प्रेम म्हणजे दोन मनाला जोडणार पूल? आणि dapodi खडकीचा पूल आहे तो कसला आहे? अरे भारीच आहे यांचा. हा, प्रेम म्हणजे
दोन मनांना जोडणारा पूल. आशिष रावांच्या बोलक्या डोळ्याने घातली मला भूल.
क्या बात आहे, धन्यवाद. बोला वहिनी.
माझं नाव कोमल लोकेश जाधव.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. हा, पुढे.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, लोकेश रावांचं नाव घेते Home minister च्या दिवशी.
क्या बात आहे, धन्यवाद. बोला वहिनी, नाव आपलं? उखाणा.
काल होतं लग्न, काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला. काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला. राज त्यांचं नाव घेते, झुकेंगे नहीं साला.
पब्लिक वन्स मोर उखाणा वहिनींचा. हा, पण वहिनी माईक नका पकडू, ते असं भारी झालं पाहिजे. असं असं जे गळा कापायचा कार्यक्रम आहे ना, खरखरच कापायचा. हा, पहिल्यापासून म्हणा की काल लग्न झाले बाया, किती जुनं झालेली कळते की. हा, माझ्याकडे राहू दे, असं करायचं की नरडं कापायचं. हा,
काल होतं लग्न, काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला. काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला. राज त्यांचं नाव घेते, झुकेंगा नहीं साला.
झालं. आता मला कळलं की संजय नानांनी का असा विचार केला की दोन्ही भागात दोन्ही. आता एवढ्या असल्या वहिनी असल्या डेंजर झुकेगा नाही साला. मग दोन्हीकडे दोन्ही वेगवेगळे कार्यक्रम व्हायला पाहिजेत. बोला वहिनी, तुमच्या का बँकेचं कर्ज आहे का? हसा की, एवढं का टेन्शन मध्ये आले?
मोनिका लक्ष्मण वाघमारे.
बया,
मोनिका प्रमोद कांबळे.
आणि ते वाघमारे काय तिकडचे होते का? बाहेरकडचे वाघमारे आहेत का? हा, आणि इकडचे?
प्रमोद कांबळे.
बरं बरं बरं, चालतंय. आधार कार्डावर छापायला होतो. या पुढे. हा, कधी लग्न झालं?
एक महिना झाला.
लईच ताज आहे ना. एकदम एकदा ताजं ताजं क्लीन क्लीन आहे त्यांचं, नवीन क्लीन आहे, त्याच्यामुळे त्यांना तिकडचं नाव घेतलं त्यांनी, पप्पाचं नाव घेऊन मोकळा झाला. अहो, लग्नात उखाणा नाही घेतला का? उखाणा घेतला तर खेळायला, नाही तर आउट झालो. जो घ्यायचा तो घ्या. शेजारच्या वहिनी. हो, काय त्यांना काय त्यांच्याकडे बँडवाला आलता काय? हा, तुमचं लग्न होऊन लई दिवस झाले, ह्यांचं बँडवाला नवीन आहे अजून. हा, बोला.
पूजा अभिषेक पांडव.
बर, उखाणा.
इवले उले हरणाचे इवले उले पाय.
केवढ्या केवढ्याचे केवढं हरण आहे? हा, हरिण लईच बारीक आहे बाबा. हा, काय म्हणले?
इवले उले हरणाचे इवले उले पाय, आमचे हे कुठं दिसत नाही, पिऊन पडले की काय?
देशीवाल फुग्यावाल सारे पहिलवान. या दोन वहिनीला बक्षीस द्यायचं जाताना. बोला वहिनी, बाहेरच
पल्लवी चेतन कठाळे.
कटाळे.
पल्लवी चेतन कठाळे.
हा, उखाणा.
शंकराच्या पिंडीला बेल वाहते बापू, चैतनरावांचं नाव घेते, त्यांचा मान राखू.
कोणाचा?
चैतनराव.
आम्ही कशाला, त्यांचाच मान राखायचा आता. हा, या. काय म्हणत होतं? काय चिव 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 चाल करत होतं त्यांच्या बरोबर तुम्ही? बोला.
मोनिका मॅल्विन अँथोनी.
यस, पुढे हे जे काय असेल ते बोलू देत ना. हा,
नदीच्या काठावर कृष्णा वाजवतो बासरी.
तुम्ही कधी गेलते बघायला?
पुढे.
मॅन्युअल रावांचं नाव घेते, मी आले सासरी.
बर बर बर. हा, काय म्हणता वहिनी, काय चाललंय तुमचं?
काय नाही, निवांत.
अहो खाणे घ्या, नाव सांगा. काय नाही निवांत. मी काय लाडू करायचं खायला आलो का तुमच्याकडे? हा.
प्रतीक्षा सिद्धार्थ जगताप.
जगताप, उखाणा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, सिद्धार्थसाठी आईबाप सोडले.
कुठं? हा, घरी सोड मला कुठं नेऊन सोडून आले त्या. हा, बोला वहिनी.
पूजा आकाश चौधरी.
हा हा, वहिनी बारके बरं, आवाज किती मोठा आहे त्यांचा. बोला.
पूजा आकाश चौधरी.
ऐकलं की मग आता किती वेळा तेच ऐकवताय का? हा, पुढे.
आकाशात चमकतो तो तारा.
काहीच नाही वर. हा.
आकाशात चमकतो तो तारा, अंगठीत चमकतो तो हिरा, आकाशराव माझे दागिना खरा.
हा बात, धन्यवाद. बोला.
अमृता गिरीश भोसले.
अमृता गिरीश भोसले. हा, पुढे.
सणासुदीच्या दिवशी महिला असतात खूप हौशी, गिरीशराव.
गिरीश रावांचं नाव घेते त्या दिवशी. हा, बोला. तुम्ही काही का रिक्षा आले काय? सगळ्या लेवल हाईट हाईट वर उभारले बघा ना. अशी गाडी चालू झाली, अशी खाली आली. हा, बोला.
अनुष्का आकाश पवार.
अनुष्का आकाश पवार. पुढे. मी शिकवतो तुम्हाला बहिणी. हा हा. वाटाण्याची केली भाजी.
वजडीची खीर.
वजळीची. अरे देवा, नाही त्यांची बी काही चूक आहे. dapodi ला कार्यक्रम आहे, कळलं पाहिजे. अहो, वजळीची कशी भाजी होईल? वाटाण्याची केली भाजी म्हणलं. रमेश, वजळीची भाजी, वा वा. हा, तुम्ही ना वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्यात खोबरं घातलं किसून किसून,
आमचे हे गेले रुसून.
आमचे हे गे
नाव घ्या की, आमचे हे गेले रुसून.
आकाशराव गेले रुसून.
घेतलं कुत्र्याने चाटून पुसून. भाजीला भाजीला. हा, बस. एवढी कुत्री काय तुका टेम्पो भरून आणला काय? हा, या, बोला.
रेश्मा अजय खामकर.
उखाणा.
नाकात नथनी पायात जोडवे, पदराली शालू नेसून माहेर मी सोडले. सप्तपदी घेऊन उंबरठा ओलांडला सासरचा, प्रेमळ माझे सासू.
मी चहा पिऊन येऊ का? लयच मोठं काय यांचा उखाणा काय संपना बी गेला. अहो, ह्यांचं नाव घ्या, मोकळा व्हा, उशीर झाला एक तर.
छोटा आहे.
बरं घ्या. हा.
प्रेमळ माझे सासू सासरे,
मायेचा त्यांचा आशीर्वाद.
आणि गप्प बसायचा, नाही तर घरी पाठवून सगळ्यांना.
अजय रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
कोणाचं काय फाटक्यात पाय कशातच कशाला मिळणार. सुरुवात जिथून केली कडेला यमकच जुळलं नाही. हा ये वहिनी. हो, छान मेकअप बिकअप एकदम छान झालाय बरं, काही सुद्धा कमी नाही पडलं. हा बोला.
प्रतिभा आकाश भोसले.
उखाणा.
बाबासाहेबांच्या फोटोला हार घालते वाकून, आकाशरावांचं नाव घेते तुमचा मारून.
धन्यवाद. बोला.
हर्षप्रिया संदीप चव्हाण.
उखाणा.
आईने केले संस्कार, वडिलांनी केले सक्षम, प्रतीक सोबत असताना संसाराचा पाया होईल भक्कम.
क्या बात आहे. तुम्ही काय बांधकाम काढलंय का? नाही ना? हा बोला.
रेश्मा प्रवीण शिंदे.
उखाणा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि माहेर, प्रवीण रावांनी केला मला सौभाग्याचा आहे.
क्या बात आहे, धन्यवाद. तुम्ही?
नीलम सेबस्टिन आणि फुले.
ओके, पुढे.
हांड्यावर हांडा, हांड्यावर परात, मी होते घरात, सेबस्टिन पडले दारात.
भैया, यांनी ढकलून दिलं असेल, हा बाहेर म्हणले असेल. धन्यवाद. सर्व उपस्थित माता माऊलींचं मनापासून सहर्ष.